नाम फाउंडेशनतर्फे स्वच्छता मोहीम. दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी ग्रामपंचायत दिलमेश्वर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर अंतर्गत अभिनेते मकरंद अनासपुरे यांच्या नाम फाउंडेशन व दिलमेश्वर ग्रामपंचायत यांच्या संयुक्त विद्यमाने मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत राज अभियानाअंतर्गत स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सीना नदीला आलेल्या पुरामुळे दिलमेश्वर गावात झाडेझुडपे तसेच गाळ साचला आहे. या पार्श्वभूमीवर नाम फाउंडेशनच्या वतीने जे सी बी उपलब्ध करून देण्यात आला. यावेळी सीना नदीकडे जाणाऱ्या पानंद रस्त्याची दुरुस्ती तसेच परिसरामध्ये वाहून आलेला गाळ, मुस्लिम कब्रस्तानातील झाडेझुडपे हटवण्यात आली. तसेच दिंडोबा महादेव मंदिर परिसरातील साफसफाई करण्यात आली. यावेळी दिलमेश्वर गावचे ग्रामविकास अधिकारी नायकुडे, करमाळा पंचायत समितीचे विस्तार अधिकारी प्रकाश शेरे, नाम फाउंडेशनचे पदाधिकारी, अंगणवाडी सेविका उमा शिंदे, मदतनीस सुशीला राक्षे, आशा वर्कर जुलेखा पठाण, आरोग्यसेविका पाटील, पोलीस पाटील प्रकाश राक्षे, ग्रामपंचायत कर्मचारी आजीनाथ राक्षे, तुकाराम हसवले, सरपंच विजया मोरे, उपसरपंच अविनाश राक्षे, माजी ग्रामपंचायत सदस्य हमीद पठाण, ग्रामपंचायत सदस्य यास्मिन पठाण, सचिन मल्लाव व ग्रामस्थांपैकी सुंदर मारकड, महादेव मस्के, बिभीषण मस्के, अंकुश सेवंते, संदीपान राक्षे, राजेंद्र मल्लाव, नितीन मोरे, विनोद मारकड, संजय भोज, कृष्णा गाडवे, गुरुदास मारकड, बबन भोई, बाळू राक्षे, दादा राक्षे, शहाजी राक्षे आदी ग्रामस्थांनी सहभाग घेतला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.